नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता स्वामी प्रकट दिन आपला सोमवारी आहे आणि आपल्यासुद्धा तयारीला आपण लागलेलो आहोत आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्या ज्या काही सेवा आहेत त्यासुद्धा आपल्या चालू आहेत. आता सेवा तर चालूच आहेत, परंतु एखादी आपली जर कठीण इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल, आता आपण ही सेवा चालू आहे तरीसुद्धा आपल्याला काही फरक पडला नसेल, तर आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त एक नवस बोलायचा आहे आणि तो नवस कसा बोलायचा आहे, कधी बोलायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आता स्वामी प्रकट दिन आहे तर या दिवशी आपल्याला मठामध्ये खूप गर्दी दिसणार आहे. आपण सुद्धा गेल्यानंतर आपल्याला रांगेत उभं राहावं लागणार आहे. कितीतरी भाविक आपल्या स्वामींना भेटण्यासाठी, त्यांचा प्रकट दिन साजरा करण्यासाठी मठामध्ये येत असतात. त्यांच्या दर्शनासाठी दिवसभर रांगा लावून उभा राहिलेले असतात आणि अशामध्येच आपल्याला मठामध्ये जाऊन नवस बोलणे शक्य होणार नाही. या दिवशी तर आपल्याला ते शक्य होणार नाही, कारण तिथे एवढी गर्दी असते की आपल्याला एक मिनटं स्वामींचं दर्शन मिळणंसुद्धा कठीण होतं. हे जरी खरं असेल तरीसुद्धा मठामध्ये जो बोललेला नवस आहे तो लवकर पूर्ण होतो, कारण मठामध्ये जे चैतन्य, जी प्रसन्नता, जी शुद्धता असते त्यामुळे आपला नवस पूर्ण होण्यासाठी वातावरण अतिशय अनुकूल असतं आणि त्यामुळे तो नवस पूर्ण होत असतो. आणि त्यासाठीच आपल्याला स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी एक काम करायचं आहे आणि ते म्हणजे आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला या दिवशी उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिवशी उठल्यानंतर आपल्या ज्या काही सेवा आहेत त्यासुद्धा करून घ्यायच्या आहेत. जे काही आपलं जर एक दिवसाचं पारायण असेल ते सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामींना स्वामींच्या समोर बसूनच एक नवस बोलायचा आहे. आपल्या मनामध्ये कोणतीही कठीण इच्छा असू दे, ती आज आपली पूर्ण होणार आहे, कारण आज आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे असा विश्वास ठेवूनच आपल्याला स्वामींच्या समोर बसायचं आहे नवस बोलण्यासाठी. आता त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे, खडीसाखर आणि एखादं गुलाबाचं फूल लागणार आहे. या गोष्टी आपल्याला आदल्या दिवशीच आणून ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या हातात नारळ, गुलाबाचं फूल आणि खडीसाखर घेऊन स्वामींच्या समोर बसायचं आहे. तसेच यावरती आपण 11 रुपयेसुद्धा ठेवू शकतो स्वइच्छेने. आता हे सर्व हातात घेतल्यानंतर स्वामींना सर्वात आधी आपली जी कठीण इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी आपण नवस बोलायचा आहे ती इच्छा बोलायची आहे.
म्हणजेच आपल्याला स्वामींच्या फोटोकडे एक टक बघायचं आहे. त्यांचा विश्वास आपल्यावरती आहे अशाच पद्धतीने आपण हा त्यांच्याकडे बघून नवस बोलायचा आहे. त्यांच्या डोळ्यात डोळे घालून आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे आणि ती इच्छा आजच्या दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. या विश्वासानेच आपण हा नवस स्वामींना बोलायचा आहे आणि त्यानंतर बाकीच्या तयारीला आपल्याला लागायचं आहे, कारण सेवासुद्धा झालेली आहे, नवससुद्धा बोलून झालेला आहे. आपलं काम झाल्यानंतर आपले नैवेद्य वगैरे तयार झाल्यानंतर आपण स्वामींना नैवेद्य अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपण ज्या वेळेला मठामध्ये जाणार आहे त्याच वेळेला आपण हे नारळ, गुलाबाचं फूल आणि खडीसाखर हे सर्व उचलायचं आहे. जसंच्या तसं दक्षिणा जी काही आपण ठेवलेली आहे तीसुद्धा उचलायची आहे आणि मठामध्ये घेऊन यायचं आहे. आता मठामध्ये गेल्यानंतर तिथे खूप गर्दी असणार आहे, त्यामुळेच आपल्याला हे काम सकाळी सर्वात आधी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. आता मठामध्ये जेवढी काही गर्दी असेल तेवढं झाल्यानंतर आपला नंबर आल्यानंतर आपण तो नारळ, दक्षिणा, गुलाबाचं फूल हे स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर अर्पण करायचं आहे. नमस्कार करून घ्यायचा आहे, स्वामींना वंदन करून घ्यायचं आहे. तिथे बोलण्यासाठी आपल्याला एकही मिनिट मिळणार नाही आहे, त्यामुळे पटकन स्वामींना मनातली इच्छा सांगायची आहे आणि हे सर्व तिथे अर्पण करायचं आहे आणि आपल्याला घरी यायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींची जी काही सेवा राहिली असेल किंवा आपल्याला संध्याकाळचे जे काही नैवेद्य आहेत किंवा दिवसभरात आपलं काही आपलं नियोजन असेल तर त्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. या दिवशी कुणालाही काहीही बोलायचं नाही, या दिवशी कुणासोबतही भांडण करायचं नाही किंवा घरामध्ये क्लेश होतील असं वातावरण अजिबात करू नये. त्याचप्रमाणे मठामधून येतानासुद्धा आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा दानधर्म करायचा आहे. बाहेर लोकं बसलेली असतात, त्यांना गरजेपुरतं आपल्याकडे यथाशक्ती जे काही असेल ते सुद्धा आपण दान द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला स्वामींचा दिवसभरात नामजपसुद्धा करायचा आहे. आपल्याकडून चुकीचं वर्तन होऊ नये याची काळजीसुद्धा आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून हा नवस स्वामींना बोलायचा आहे आणि तो नवसाचा नारळ मठामध्ये जाऊन त्यांना अर्पणसुद्धा करायचा आहे. आणि त्यामुळेच आपले स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण करतात. त्यामुळे आपल्याला हा नवस बोलायचा आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.